नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्हाला पॅरलायचा त्रास किती दिवसापासून होता?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. अ, आता काय वाटतंय तुम्हाला?
आता चांगलं वाटतंय.
डोक्याला, हाताला, पायाला काय वाटतंय?
डोक्याला एकदम हलकं झालं डोकं.
डोकं हलकं झालं.
हम्म.
हात?
हात एकदम हे पडला.
हाताला काय वाटलं आता?
हलकेपणा आला हलके हात पहिले जड पडला होता.
हल जड पडत होता.
हां.
हात वर जायला लागला काही? हलका वर जायला लागला का?
आता वर जायला लागला हात. हम्म.
हलका झाला आणि वर जायला लागला.
हम्म.
डोक्याची इम्प्रुव्हमेंट काय वाटते आता?
डोकं पण हलकं झालं एकदम.
हलका झालं.
हम्म.
पायाला कसं काय वाटतंय?
पायाला चांगलं वाटलं.
चांगलं वाटतंय ना? एकंदरीत किती आराम मिळाला आता तुम्हाला?
भरपूर पन्नास एक टक्के तरी भेटला आज.
पन्नास एक टक्के ना? इतर उपचार पद्धतीने आमच्या पद्धतीत काय वाटतं है ना?
मी एवढ्या ठिकाणी गेलो, चार पाच ठिकाणी गेलो, पण असं मला नाही दिसलं.
समाधान नाही वाटत.
नाही.
अच्छा. बा- हे पहिल्या पहिल्याच वेळेस आले तुम्ही हा?
हा, तुमच्याकडे पाहिलं तरी झालं.
पहिल्याच वेळेस आले. बाबा, काय वाटलं यांच्यात बदल आता तुम्हाला?
बराचसा फरक पडला.
बराच फरक पडला.
पाया, हातात ढिल्यापणा आला.
अच्छा.
डोक्याला शांतता वाटली त्याला.
चालताना पाय फेकले जायचं, आता फेकत नाही.
फेकत नाही. अं, बोलण्यामध्ये काय बदल वाटतं?
हा, मग बोलण्यामध्ये फक्त तोतरी वळायची, आता सरळ बोलायला.
सरळ बोलता. नक्की. कुठून आले सर आपण?
चांदवड.
चांदवडवर. काय नाव आपलं?
निखिल जगताप.
निखिल.
निखिल माणिक जगताप.
अरे वा, धन्यवाद.